आदित्य ठाकरेंच्या नाशिक दौऱ्याचा आज दुसरा दिवस आहे. येवल्यात आज आदित्य ठाकरे यांची सभा पार पडणार आहे, तर मनमाडमध्ये कार्यकर्त्यांचा मेळावा सुद्धा घेतला जाणार आहे. राष्ट्रवादीच्या जनसन्मान यात्रेनंतर आता आदित्य ठाकरेंची महाराष्ट्र स्वाभिमान सभा ही पाहायला मिळते. येवल्यामध्ये आज आदित्य ठाकरे यांची सभा पार पडणार आहे. आदित्य ठाकरेंच्या नाशिक दौऱ्याचा आजचा हा दुसरा दिवस आहे, तर कार्यकर्त्यांचा मेळावा देखील यावेळी घेतला जाणार आहे.
युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांची भुजबळांच्या येवला मतदारसंघामध्ये स्वाभिमानी सभा आणि शेतकरी मेळावा पार पडणार आहे. या सभेसाठी जय्यत तयारी करण्यात आली असून मी सध्या सभेस्थानी असून व्यासपीठावर मोठ्या संख्येने आसन व्यवस्था करण्यात आली. नेते आणि पदाधिकाऱ्यांसाठी आसन व्यवस्था करण्यात आली असून कार्यकर्ते आणि शेतकऱ्यांसाठी मोठ्या प्रमाणात खुर्च्या लावण्यात आले. एकूणच गेल्या 4 पंचवार्षिकपासून हा येवला मतदारसंघामध्ये छगन भुजबळ हे मंत्री असून छगन भुजबळ सध्या राष्ट्रवादी अजित पवार गटात असून सरकारमध्ये मंत्री आहे. आदित्य ठाकरे छगन भुजबळांवर काय हल्लाबोल करतात याकडे सर्व महाराष्ट्राचे लक्ष लागले आहे. Rais Shaikh, Pudhari news, Yeola, Nashik.